नमस्कार, मी Shreya Sawant feel the कोकणमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज आली आहे नेरूर गावातील श्रीदेव कलेश्वर मंदिरात. या नेरूर गावाला प्राचीन धार्मिक आणि सांस्कृतिक असा मोठा इतिहास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व पाहून घेणार आहोत आणि ह्या देवालयाचे पूर्ण इतिहाससुद्धा जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ संपूर्ण पहा आणि या मंदिराचा, नेरूर गावचा इतिहास जाणून घेऊया. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठे गाव तसेच गावाच्या उत्तर दिशेस कर्ली नदी, दक्षिणेला डोंगररांगांच्या कुशीत वसलेले व नारळ, सुपारी, काजू, आंबा यांच्या बागायती असलेले एक प्रगतशील गाव म्हणून देऊळवाडा नेरूर हे गाव प्रसिद्ध आहे. नेरूर हे गाव कलाकारांची खाण असलेलं गाव आहे. दिवंगत बाबी कलिंगण व सारेगम फेम गणेश मेस्त्री यांच्यासह अनेक कलाकार मंडळी या गावाचे भूषण आहेत. नेरूर येथील ग्रामदैवत श्रीदेव कलेश्वर हे आहे. कलेश्वर या शब्दाचा अर्थ कलेचा ईश्वर असा आहे.
kudal तालुक्यापासून अगदी सहा किलोमीटर निसर्गरम्य आमचं हे गाव आहे नेरूर.
हां,
बत्तीस वाड्यांचं गाव आणि सिंधुदुर्गातलं सगळ्यात मोठं गाव म्हणून ओळखलं जातं.
ओके.
तसंच या गाव गावचं ग्रामदैवत जे आहे ते श्रीदेव कलेश्वर, म्हणजे साक्षात कलेचा ईश्वर म्हणून याची ओळख आहे किंवा प्रसिद्धी आहे.
हां,
आणि कलाकारांचं गाव, उत्सवप्रिय गाव म्हणून या गावाला ओळखलं जातं. या गावात अनेक विविध क्षेत्रातले कलाकार आहेत आणि अगदी मूर्तिकार मूर्तिकार असतील किंवा दशावतारी कलाकार असतील किंवा नाट्यक्षेत्रातील कलाकार आहेत. तर त्यामुळे या गावाची एक विशिष्ट अशी ओळख आहे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभरात. त्याप्रमाणे उत्सवप्रिय गाव म्हणून देखील या गावाला ओळखलं जातं. महाशिवरात्री हा खूप मोठा उत्सव या ठिकाणी होतो आणि अगदी महाराष्ट्रभरातनं नव्हे तर महाराष्ट्राबाहेरून सुद्धा भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. तसेच विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. आत्ता पुढे आत्ता श्रावण महिना आहे येणारा, त्यामुळे श्रावण महिन्यात या ठिकाणी वरदशंकराच्या महापूजा असतात प्रत्येक सोमवारी. तसंच तिसऱ्या सोमवारी या ठिकाणी सप्ताह पण असतो, हरिनाम सप्ताह सात दिवस तो चालतो आणि गोपाळ काल्या दिवशी या ठिकाणी काला होतो. विविध वाड्यांमधून दिंड्या पताका घेऊन या ठिकाणी भाविक दाखल होतात आणि जवळपास आठशे वर्ष या मंदिराला झाली अशी काही शास्त्रज्ञांची किंवा जे वास्तू शास्त्रज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की इथले खांब किंवा इथली रचना एकंदरीत बघितल्यानंतर, तर त्यामुळे कलेचा गाव, उत्सवप्रिय गाव म्हणून या कलेश्वराची ख्यातिकीर्ती आहे.
ओके. आणि मी ऐकलं ह्या गावात म्हणजे ह्या पंचायतमध्ये खूप सारे मंदिर आहेत.
हो, आत्ता या ठिकाणी कलेश्वराचं हे देवस्थान आहे. अगदी बाजूला ब्रह्मनाथ मंदिर आहे, ते देखील पाहण्याजोगं आहे.
हां, हां, हां,
कारण काही ठराविक भारतामध्ये म- मंदिरं आहेत ब्रह्मनाथांची, त्यापैकी एक ब्रह्मनाथ मंदिर.
हां.
त्यानंतर सातेरी देवीचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी आपण बघू शकता खूप मोठं वारूळ आहे आणि ती सातेरी देवी नवसाला पावते.
हां.
पुढे गेल्यानंतर रवळनाथ, भूतनाथ अशी मंदिरं आहेत. वेताळाचं मंदिर आहे आणि वेताळाच्या मंदिराच्या लगतच त्या ठिकाणी महाराजांचा रथ देखील आहे, जो महाशिवरात्री दिवशी ओढला जातो.
हां. अरे वा. हां.
त्या ठिकाणी महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी स्थापन केली जाते आणि पूर्ण प्रदक्षिणा या ठिकाणी केली जाते आणि दशावतार या ठिकाणी सुरू असतो महाशिवरात्री दिवशी.
हां.
दशावतारामधील गणपतीचं दर्शन झाल्यानंतर महाराजांची जी मूर्ती आहे खरी ती विष्णू स्वरूप आहे.
हां.
म्हणजे असं म्हटलं जातं, शिवस्य हृदयम विष्णू, विष्णुश्री हृदयम शिव. शिव आणि विष्णू हे भिन्न नसून ते एकच आहेत असं म्हटलं जातं. त्यामुळे वि- महाविष्णूंची मूर्ती त्या ठिकाणी रथावर आरूढ होते आणि त्यानंतर रथप्रदक्षिणेला सुरुवात होते आणि रथप्रदक्षिणा जेव्हा पूर्ण होते त्यानंतर महाशिवरात्रीचा उत्सव जो आहे तो परिपूर्ण झाला असे लोकांची एक धारणा आहे. लोकांमध्ये तो प्रसाद वाटला जातो आणि महाशिवरात्रीच्या त्या उत्सवाची सांगता केली जाते. दुसऱ्या दिवशी ललित कीर्तन देखील असतं आणि त्या कीर्तनाच्या वेळी इथले मानकरी आहेत किंवा इथले चाकर नोकर चाकर आहेत त्यांना देखील प्रसाद वाटप केला जातो आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं महाशिवरात्रीची सांगता होते.
ओके, चालेल, धन्यवाद.
Thank you.
मी प्रसाद पोईपकर, माजी सरपंच नेरूर. आपण आता ज्या गावामध्ये उभे आहोत हा नेरूर गाव हा पहिल्यांदा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक मोठा गाव म्हणून प्रसिद्ध होता. एकोणीसशे पंच्याहत्तर सालामध्ये या ग्रामपंचायतीचं विभाजन झालं आणि तीन ग्रामपंचायती, नवीन दोन आणि ही अशा तीन ग्रामपंचायती निर्माण झाल्या. त्यामध्ये आत्ता ही आमची जी ग्रामपंचायत आहे ही एकोणतीस वाड्यांची मिळून ग्रामपंचायत झालेली आहे. या गावाचं प्रमुख जे ग्रामदैवत आहे ते श्रीदेव कलेश्वर. आपण ज्या मंदिरामध्ये आत्ता उभे आहोत आणि आपण माझी या ठिकाणी मुलाखत घेत आहे, ग्रामदेवता श्रीदेव कलेश्वराचं मंदिर. आमच्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे, नेरूर नीर उर म्हणजे ज्या गावामध्ये पाण्याची टंचाई नाही असं गाव म्हणजे नेरूर गाव. या गावाला आणखीन एक नाव आहे ते म्हणजे उत्सवाचं गाव. आपल्या नेरूर गावामध्ये अगदी पाडव्यापासून, चैत्र महिन्यातील पाडव्यापासून भाद्रपदातील होळी हा जो आपला उत्सव आहे, हे संपूर्ण उत्सव या ठिकाणी गुण्या गोविंदाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात. ही या गावाची खासियत आहे. या गावामध्ये मानकरी आहेत, नोकर चाकर आहेत, ग्रामस्थ आहेत, हे एकामेकाच्या हातात हात घालून हे सर्व उत्सव पार पाडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. आत्ता आपण कलेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये आहोत. या परिसरामध्ये जवळजवळ दहा ते छोटी बारा मंदिरं आहेत, छोटी मोठी मंदिरं आहेत. आपण आत्ता मी उभा आहे त्याच्याबरोबर डाव्या बाजूला श्रीदेव ब्रह्मनाथ म्हणजे संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये राजस्थानमधील एक मंदिर सोडलं, दोन मंदिरं राजस्थानमध्ये श्रीदेव ब्रह्मनाथाची दोन मंदिरं आढळून आलेली आहेत. तसं बघितलं तर ब्रह्मदेवाची पूजा कुठेही होत नाही, त्यांना तो शाप आहे ऋषींचा, आणि त्यांचं मंदिर नाही का त्यांची कुठेही पूजा केली जात नाही. परंतु हे वैशिष्ट्य आहे, हे एकमेव मंदिर ब्रह्मदेवाचं एकमेव मंदिर आपल्या याच्यामध्ये आसपासच्या पा-, परिसरामध्ये आमच्या नेरूरमध्ये आहे. मोठं मंदिर आहे, त्या ठिकाणी मोठी मूर्ती आहे, त्याची नित्योपासना पूजा केली जाते, अर्चा केली जाते, सर्व या ठिकाणी त्याची पूजा अर्चा केली जाते. अशाच प्रकारे याच्या बाजूला या मंदिराच्या परिसरामध्ये दहा ते बारा मंदिरं आहेत. सातेरी मंदिर असेल, वेताळाचं मंदिर असेल, वेताळ सातेरी मंदिर हे आपण प्रत्येक गावामध्ये बघतो, तसंच आमच्या गावामध्ये सुद्धा ही मोठी मंदिरं आहेत. अशी छोटी मोठी एक बारा ते पंधरा मंदिरं या परिसरामध्ये आहेत. आणि या गावाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण गावामध्ये एकशे आठ ते एकशे दहा छोटी मोठी मंदिरं आहेत. आणि त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे हे जे काही त्या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत ते स्वतः स्वखर्चातून किंवा लोकांकडून देणगी वर्गणी घेऊन या ठिकाणी त्या ठिकाणचे उत्सव जे काही पारंपरिक उत्सव आहेत, कार्यक्रम आहेत ते पार पाडतात. या ठिकाणी आमच्या गावाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं की आपण भारत देश आपण जर अभ्यास केला तर सर्व धर्म समभाव ही जी काही एक आपली व्याख्या आहे, आपल्या देशाचा एक जो काही नियम आहे याच्यावर आपली देशाची संविधान, आपल्या देशाचं संविधान आहे, घटना आधारलेली आहे आणि तोच भाव आमच्या नेरूरमध्ये आहे. आमच्या नेरूरमध्ये जशी मंदिरं आहेत, एकशे आठ मंदिरं आहेत, त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये मोठं चर्च सुद्धा आहे. ख्रिश्च-, ख्रिस्ती लोकांची, ख्रिश्चन लोकांची वस्ती जवळजवळ दोनशे ते अडीचशेच्या आसपास आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मशीद सुद्धा आहे. या साईडला एक दुर्गवाड म्हणून वाडी आहे, त्या ठिकाणी मुस्लिम बांधव सुद्धा अगदी मोठ्या प्रमाणावर त्यांची सुद्धा दोनशे अडीचशेच्या आसपास लोकवस्ती आहे. आणि देशात जगात काहीही घडो पण आमच्या या नेरूर गावामध्ये सर्व धर्माचे लोक हे गुण्यागोविंदाने एकत्र नांदत असतात आणि एकोप्याने सर्व काम करत असतात. आता उत्सवाच्या दरम्यान किंवा नेरूर हे जे ग्रामदैवत आहे, श्रीदेव कलेश्वर हे जे मुख्य ग्रामदैवत आहे, याच्या परिसरामध्ये जे उत्सव साजरे केले जातात यामध्ये प्रामुख्याने महाशिवरात्र हा जो उत्सव आहे हा मोठ्या प्रमाणावर लाखो भाविक पाच दिवसांचा उत्सव असतो. या पाच दिवसामध्ये पालखी प्रदक्षिणा असते, म्हणजे आपल्या मंदिरातील श्रींची जी मूर्ती आहे ती मूर्ती पालखीमध्ये बसवली जाते आणि वाजत गाजत. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे आमच्या आपण ऐकलं असाल गणेश मेस्त्री ज्यांनी अनेक गायनाच्या स्पर्धा जिंकलेल्या आहेत, झी टी व्हीच्या वगैरे किंवा सारेगमामध्ये भाग घेतला, अगदी तो आयडॉलमध्ये पण जाऊन आलेला आहे, असा जो गणेश मेस्त्री आहे तो याच गावचा आहे. आणि त्याचे वडील दिनू मेस्त्री, दिनेश मेस्त्री आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या पालखीसमोर आपलं गीत सायन गायन सादर करतं. दर दिवशी तीन प्रदक्षिणा पालखी प्रदक्षिणा या ठिकाणी होतात.
लाखो भाविक त्या दिवशी हजर असतात. हा रात्रीचा सोहळा असतो. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम असतात, कीर्तन वगैरे, दशावतारी नाटक वगैरे या ठिकाणी साजरं केलं जातं. आणि पाचवा दिवस हा महत्त्वाचा असतो. ज्या पालखीतून श्रींची मिरवणूक निघाली जाते, ज्या मूर्तीची श्रींची मिरवणूक पालखीतून नि-, निघाली नि-, आपण काढतो, ती श्रींची मूर्ती पालखी सोहळा संपल्यानंतर या ठिकाणी एक दशावतारी नाटक होतं आणि त्या दशावतारी नाटकातील गणपतीचा मुखवटा त्या श्रींच्या मूर्तीला दाखवला जातो आणि ती श्रींची मूर्ती वाजत गाजत रथामध्ये जाऊन बसते. आणि माझ्या, मी आत्ता बावन्न वर्षाचा आहे, अगदी लहानपणापासून बघतोय, हा जो काही सोहळा असतो हा डोळ्यांचं पारणं फेडणारा, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की खरोखरच श्रींची श्रीदेव कलेश्वर, अ, लोकांच्या या ढोल ताशांच्या गजरामध्ये हर हर महादेवच्या जयघोषामध्ये स्वतःहून रथामध्ये जाऊन बसतायत. अशा प्रकारे हा जो महाशिवरात्र उत्सव आहे अतिशय मोठा असा उत्सव, म्हणजे आत्ता आपण बघितलं तर अगदी जिल्ह्यातील लोक येतातच, परंतु गोवा असेल, कर्नाटक असेल, या बाहेरील राज्यातून सुद्धा किंवा मुंबई पुण्यातून जे इथून लोक कामाधंद्या निमित्ताने मुंबईला आहेत, हे सर्व चाकरमानी लोक सुद्धा आवर्जून या महाशिवरात्री उत्सवाला हजर राहतात आणि शोभा वाढवतात. हा प्रमुख उत्सव आहे. त्यानंतर दसरोत्सव हा सुद्धा आमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. आणि अभिमानाची गोष्ट मला आपल्याला सांगावीशी वाटेल आपल्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून, होळी हा जो सण आहे हा प्रत्येक गावामध्ये होतो. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावाची परंपरा वेगळी आहे. आपण इथून थोडं पुढे रत्नागिरीला गेलो तर त्याला पालखी आपण नाचवतात आणि पालखीचा कार्यक्रम म्हणजे होळीमध्ये पालखीला महत्त्व आहे, त्यासाठी तिकडून त्या सणाला मुंबईवरून लोक येतात. परंतु आमच्या गावाची परंपरा जी आहे, अनेक मी मगाशी तुम्हाला सांगितलं की आमच्या गावाच्या अनेक परंपरा आहेत आणि कुठेही ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्याला कुठेही ठेच न देता किंवा त्याला बाधा न आणता प्रत्येक उत्सव साजरा केला जातो. तर होळी हा जो सण आहे आमच्याकडे सुद्धा पहिल्या दिवशी देव होळी घातली जाते, दुसऱ्या दिवशी गाव होळी घातली जाते आणि तिसऱ्या दिवशी आमचा हा जो गाव आहे या गावामध्ये तीन वाड्या आहेत गावडे समाजाच्या. तर गावडे समाज मगाशी मी पहिल्यांदाच जे म्हटलं की आमचा गाव विभाजन झालेलं आहे आणि ह्या गावातून विभाजन होताना एक या गावातील मंदिर सुद्धा म्हणजे ज्याला या कलेश्वराचा भाऊ म्हटलं जातं त्याची छोटीशी प्रतिकृती माझ्या ह्या उजव्या बाजूला आहे आणि याच गावडोबाचं मोठं मंदिर इथून दोन किलोमीटर अंतरावरती आहे. परंतु ज्यावेळी गाव विभाजन झालं त्या विभाजनामध्ये हे मंदिर त्या माड्याच्या वाडी गावामध्ये गेलं तरीसुद्धा त्या माड्याच्या वाडी गावातील दोन वाड्या आणि आमच्या नेरूरमधील एक वाघचौडी म्हणून या तिन्ही वाड्यामध्ये गावडे समाज मोठ्या प्रमाणावर आहे, विखुरलेला आहे. हे सर्वजण त्या दिवशी त्यांच्या माड्याच्या वाडी येथे मांडाचा अधिकारी म्हणून एक घर आहे, त्या मांडाच्या अधिकाऱ्याकडून एक तळी म्हणजे आपण गणेश पूजा म्हणतो तशी गणेश पूजा घेऊन तिथे गाराणं घालतात आणि हजारोंच्या संख्येने सर्व गावडे समाज आणि इतर त्यांचे जे कोणी सगळे सोयरे असतील ते सर्वजण वाजत गाजत ती तळी घेऊन या कलेश्वराच्या भेटीला येतात. इथे त्यांचं नाच गाणं होतं, गुलाल उधळला जातो, ढोल ताशे वाजवले जातात, ना वाजत नाचत म्हणजे अगदी विविध रूपंसुद्धा घेतली जातात. म्हणजे आपण गोव्याला जो कार्निवल उत्सव साजरा केला जातो त्या धर्तीवरती अनेक सोंग, आम्ही त्याला सोंग म्हणतो, सोंग घेऊन हे सर्वजण वाजत गाजत नाचत कलेश्वर मंदिरामध्ये येतात, इथे थांबतात, इथे नारळ नव इथे गाराणं घातलं जातं, इथे नाच इथे देवासमोर आपला नाच सादर केला जातो आणि परतीच्या प्रवासामध्ये त्यांना गुळ पाणी दिल्यानंतर इथून आपण थोडं ते बाजारपेठेमध्ये गेलो जिथे एक बाराचा चव्हाटा म्हणून आहे, त्या ठिकाणी सर्व भाविक एकत्र जमलेले असतात. त्या ठिकाणी जुने नवस फेडले जातात, नवीन नवस केले जातात, गाऱ्हाणी घातली जातात, देवाची भेट घेतली जाते आणि तिथून ते रोंबाट वाजत गाजत इथून एक किलोमीटर अंतरावरती सायचेटेम म्हणून गाव आहे, त्या सायचेटेम या ठिकाणी एक मांड आहे, त्या मांडावरती जवळजवळ तीन ते साडेतीन तासाचा न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम होतो आणि या कार्यक्रमाला सुद्धा बारा ते पंधरा हजार रसिक प्रेक्षक उपस्थित असतात. आणि अभिमानाची सांगायची गोष्ट म्हणजे या कार्यक्रमाला कोणताही म्हणजे जसं महाशिवरात्रीला सुद्धा आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा लाखोच्या संख्येने हजारोंच्या संख्येने रसिक प्रेक्षक असतील, भाविक असतील उपस्थित असून सुद्धा कुठेही साधा पोलीस बंदोबस्त नसतो. माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट अशी आहे की हा जो मांड उत्सव आहे गेली वीस ते बावीस वर्ष सलग मी त्याचं सूत्रसंचालन करतोय, ती जबाबदारी माझ्याकडे आहे. आणि हा सुद्धा कार्यक्रम आता संपूर्ण जगाच्या नका कानाकोपऱ्यात पोहोच यूट्यूबच्या माध्यमातून आता आपल्या सुद्धा माध्यमातून हा सुद्धा कार्यक्रम जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला आहे. आणखी एक सांगायचा मुद्दा म्हणजे आमच्या गावाची आणखी एक ओळख म्हणजे मंडळ, जी सामाजिक धार्मिक कार्यक्रम करणारी मंडळं असतात ती सुद्धा आमच्या गावामध्ये बऱ्यापैकी आहेत. आणि ते सुद्धा इथे एक ओम शिवकृपा कलाक्रीडा मंडळ आहे, पुढे गेला की श्रीदेव कलेश्वर कलाक्रीडा शिक्षण मंडळ आहे, त्याच्या पुढे गेलं की श्री ज्ञानेश्वर कला संस्कृती मंडळ आहे. अशी अनेक प्रत्येक वाड्या वाड्यावर छोटी मोठी मंडळ आहेत आणि ती सुद्धा मंडळ आपापल्या परीने धार्मिक असतील, सांस्कृतिक असतील कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतात. या मंडळांचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, दोन मंडळं आहेत. या मंडळांनी आतापर्यंत विविध व्यावसायिक रंगभूमीवर सादर केलेली अनेक नाटकं या ठिकाणी साजरी केली जातात. इथे या ठिकाणी या आपण इथे उभे आहोत या ठिकाणी मोठा मंडप घातला जातो, स्टेज घातलं जातं. या ठिकाणी आतापर्यंत जवळजवळ पंचेचाळीस व्यावसायिक रंगभूमीवर गाजणारी नाटक या ठिकाणी केलेली आहे. त्यामध्ये वासूची सासू असेल, तुमचं रायगडला जेव्हा जाग येते असेल, नाथ हा माझा असेल, अशा प्रकारची दर्जेदार नाटकं या ठिकाणी इथल्या स्थानिक कलाकारांनी साजरी केलेली आहेत. या श्रीदेव श्री कलेश्वर कला क्रीडा मंडळाबद्दल बोलायचं झालं तर या मंडळाने जय जय गौरी शंकर हे नाटक दिल्लीला नेलेलं आहे आणि संपूर्ण भारतामध्ये आमच्या या गावातील कलाकारांनी जी नाट्य कलाकृती सादर केली त्याला संपूर्ण भारतातून पहिला क्रमांक मिळवलेला होता. आणखी आमच्या गावाचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे सांगितल्याशिवाय आमचा गावाची गावाचा इतिहास पूर्ण होत नाही, तो म्हणजे दशावतार. ज्या दशावतार कलेनं आज आपल्या संपूर्ण कोकणचं नाव साता समुद्रापलीकडे नेऊन सोडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांची महत्त्वाची भूमिका होती असे दोन्ही दिग्गज कलाकार हे याच गावचे होते. बाबी कलिंगण यांचं नाव किंवा सुधीर लोकराजा सुधीर कलिंगण यांचं नाव घेतल्याशिवाय आमचं गाव किंवा आमच्या गावाची जी महती आहे ही पूर्ण होत नाही. तर अशा प्रकारे दशावतारमध्ये सुद्धा कैलासवासी बाबी कलिंगण असतील किंवा लोकराजा सुधीर कलिंगण, आज कलिंगणांची पूर्ण जो कलिंगण कुटुंबाचा पूर्ण परिवार आहे यांनी याच कलेसाठी वाहून घेतलेले आहे. त्यांची पुढील पिढी सुद्धा त्यांचा जो वारसा आहे, आजोबांचा, वडिलांचा, काकांचा वारसा आहे. आज त्यांच्या दोन कंपन्या आहेत, बाबी कलिंगण यांची मूळ कंपनी आणि सुधीर कलिंगण यांनी स्थापन केली दुसरी कंपनी. या दोन्ही दशावतारी कंपन्या आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन आपले प्रयोग सादर करतायत आणि आपली कला जी दशावतार कला आहे ही सादरीकरण करण्याचा प्रयत्न करतायत. असा हा संपूर्ण नेरूर गाव याची माहिती सांगायला गेल तर एक दिवस पुरणार नाही. हा बत्तीस वाड्याचा गाव मगाशी सांगितलं, असे अनेक सांस्कृतिक असतील, धार्मिक असतील, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मला सांगायला अभिमान वाटतो की या ठिकाणी भले किती वाद असतील, आपापसात किती वाद असतील, तंटे असतील, पण देवाचं काम करत असताना इथे तुम्हाला याचा कुठेही म्हणजे समजणार सुद्धा नाही यांच्यामध्ये काही वाद आहेत किंवा काय आहे. देवाचा कार्यक्रम हा व्यवस्थितपणे सुरळीतपणे पार पाडण्यामध्ये त्या कलेश्वराचा हात आहे आणि कलेश्वर हे सगळ्यांकडून करून घेतो अशीच सगळ्यांची भावना आहे. येथील ह्याचं श्रेय आमच्या गावातील जे प्रमुख मानकरी आहेत त्या मानकऱ्यांना जातं, ते सुद्धा आपला मान किती ठेवावा आहे त्या मानाला जास्त किंमत न देता खास आमच्या या कमिटीचे जे अध्यक्ष आहेत प्रदीप उर्फ गोटू नाईक हे तन मन धन अर्पून या ठिकाणी काम करतायत, ते आमच्या देवस्थानसाठी काम करतायत. त्यांचे सर्व जे मानकरी सहकारी आहेत किंवा त्यांच्या कमिटीतील मेंबर आहेत हे सर्वजण त्यांना सहकार्य करतायत आणि एक चांगल्या प्रकारे आमच्या गावामध्ये सांस्कृतिक धार्मिक जे काही कार्यक्रम केले जातात यामध्ये सगळ्यांचा वाटा आहे. आज मगाशी पण सांगितलं, आता पण सांगतो, सर्व धर्म समभाव हे घेऊनच आमच्या गावाची वाटचाल आहे आणि सर्वांना एकत्र करून प्रत्येक कार्यक्रम सर्वांना एकत्र करूनच केला जातो. असा हा आमचा नेरूर गाव. आपण सुद्धा आमच्या या गावामध्ये आपल्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आला. मी सुद्धा एक माजी सरपंच म्हणून आपणा आपलं सुद्धा आपल्या चॅनेलचे सुद्धा मी आभार मानतो की आपल्याकडून पुन्हा एकदा आमच्या गावाची संपूर्ण महती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहात आणि येणाऱ्या महाशिवरात्र उत्सव असेल किंवा शिमगोत्सव असेल, दसरोत्सव उत्सव असेल, या उत्सवाला सुद्धा आपण जरूर उपस्थित राहावं. एकच आणखी मला सांगायचं आहे की संपूर्ण मुंबईमध्ये मोठमोठाले देखावे, चित्ररथ देखावे किंवा मूर्ती तयार केल्या जातात, सार्वजनिक गणेशोत्सव केला जातो. तर आमच्या नेरूरमध्ये सुद्धा अशा प्रकारे दोन सार्वजनिक गणेशोत्सव आहेत, त्याला सुद्धा परंपरा आहे. इथे नेरूर चौपाटी आहे, तिथे नेरूरकर समाज आहे, त्यांचा एक एकवीस गोळ्यांचा गणपती असतो, मोठा गणपती असतो. आणि त्याचवेळी मगाशी मी ज्या गावडे समाजाचा उल्लेख केला त्या सगळ्या गावडे समाजांचा मिळून फक्त एक गणपती आहे, त्याला बावन्न चुलींचा गणपती म्हटला जातो. म्हणजे संपूर्ण गावामध्ये घराघरामध्ये गणपती पूजला जातो, त्याची भक्ती केली जाते. परंतु या हा जो गावडे समाज आहे, तीन वस्तीमध्ये विखुरलेला गावडे समाज आहे, तो गावडे समाज बावन्न चुलींचं त्यांचं घर आहे. माड्याच्या वाडीमध्ये ते घर आता आलं ग्रामपंचायत विभाजन झाल्यामुळे, तर त्या ठिकाणी बावन्न घरांचा गणपती असा एक सार्वजनिक गणेशोत्सव सुद्धा आमच्या गावामध्ये साजरा केला जातो. अशा प्रकारे सर्व जाती धर्माचे लोक आपापसात भले वाद असतील, तंटे असतील, परंतु देव कार्य करताना सगळे विसरून सगळे एकत्र येतात आणि जे काही देव कार्य असेल, आज आपण जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये बघतो गाव रहाटी किंवा अवसार देव देव आणले जातात, देव उभे राहतात, तो प्रकार आजही आमच्या नेरूरमध्ये अतिशय व्यवस्थितपणे सुरू आहे. देवाने कौल दिल्याशिवाय कोणतंही कार्य या ठिकाणी केलं जात नाही. ही एक आणखी देवाला प्रत्येक काही करायचं असेल तर देवाला विचारूनच केलं जातं. अशा प्रकारे हा नेरूर गाव आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आमच्या या गावाला देव आमच्या देवस्थानाला प्रसिद्धी द्यावी आणि आपण या ठिकाणी आलात, मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली यूट्यूबच्या माध्यमातून, तर आपल्याला सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्व सहकार्यांना उत्तम आरोग्य, सुख समृद्धी, दीर्घायुष्य लाभो अशी श्रीदेव कलेश्वर श्रीदेव गावडोबा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कलेश्वराचं हे जे देवस्थान आहे हे स्वयंभू आहे खरं तर. आणि इथे एक कथा सांगितली जाते की यापूर्वी या ठिकाणी पूर्ण जंगल होतं आणि काही लोक या ठिकाणी आपली गुरं चारण्यासाठी येत होती. त्यामधली एक गाय जी या ठिकाणी येऊन सातत्याने आपलं दूध सोडत होती आणि संशोधन केल्यानंतर किंवा तिथे खोदकाम केल्यानंतर श्री कलेश्वरांची मूर्ती आपल्याला सापडली असं म्हटलं जातं. काही अंश हा म्हणजे हे जे आपण लिंग आपल्याला दिसतंय किंवा पाषाण दिसतंय हे त्यावेळी सापडलेलं आहे.
मूर्ती सापडली. हां. हां.
आणि काही अंशी थो थोडासा अभ्यास केला तर ही कथा सत्य असेल असंही मानलं जातं, कारण कलेश्वराचे जे लिंग आहे ते पूर्ण पूर्ण नाही आहे, कट झालेलं आहे.
हं. हं.
आणि आपण एका कोपऱ्यात बघू शकता त्या ठिकाणी काही अवशेष पण आहेत, काही दगड पण आहेत.
हां. हां.
त्या ठिकाणी एक छोटी नंदीची मूर्ती पण आहे पुढे गेल्यानंतर.
हां, होय होय. हं.
तर त्यामुळे काही अंशी थोडासा अभ्यास केल्यानंतर ही कथा सत्य असेल असंही म्हटलं जातं, पण त्याला ठोस असा पुरावा नाहीये.
असेल, हां, असेल.
एक दंतकथा म्हणून बऱ्याच ठिकाणी खरं तर सांगितली जाते.
हां.
याही नेरूरमध्ये कलेश्वराचं जे हे आहे पाषाण आहे त्याबद्दल देखील हीच कथा सांगितली जाते.
म्हण सांगितलं. हो, कारण ही कथा मी बऱ्याचशा मंदिरात गेल्यानंतर ही अशी ऐकलेली आहे.
हो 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 सेम कथा सांगितली जाते.
हो.
फक्त काय आहे की इथे आल्यानंतर हे एकंदरीत रचना आणि सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आपल्याला ते खरं असू शकेल असं वाटतं.
हो. हां. हं. शकतं असं वाटतं. कारण राजापूरमधलं धूतपापेश्वर मंदिर आहे, तिथे पण हीच कथा हीच कथा.
कारण हो तिथे पण तिथे सांगितली जाते, बऱ्याच देवस्थानमध्ये ही कथा सांगितली जाते.
हो, सांगितलं. हो. तर या पंचायतांमध्ये वीसहून जास्त छोटी मोठी मंदिरं आहेत. जेव्हा मी या मंदिरांमध्ये फिरत असताना मला इकडच्या लोकांनी, रहिवाशांनी जेव्हा या मंदिराचा इतिहास सांगितला, त्याचबरोबर गावाची माहिती दिली, त्यावरून या गावाचा किती मोठा इतिहास म्हणजे याला धार्मिक त्याचबरोबर सांस्कृतिक असं हे वारसा लाभलेलं गाव आहे. दशावतार, बाबी कलिंगण यांसारखे दिग्गज कलाकार या मातीत या गावातले आहेत. त्याचबरोबर नेरूरचा मांड उत्सव, ज्याला हजारो लाखो पर्य भाविक तिथे येतात आणि मांड उत्सव करतात. तर हा संपूर्ण जेव्हा गावाचा इतिहास जाणून घेतला, मंदिरांचे माहिती जाणून घेतली, खूपच खूप मस्त वाटलं. तर अशाच मंदिरांना आम्ही भेट देत राहतो, यांचा इतिहास आम्ही या चॅनलवर दाखवतो. तर आपण पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.